पंढरपूर इथे वारकरी आणि भाविकांना मूलभूत पायाभूत सुविधा देण्यासाठी सर्वांगीण विकास आराखडा सादर करावा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. यामध्ये दर्शन रांग, मंदिर परिसराचा विकास, घाट बांधकाम आणि आपत्ती व्यवस्थापन या सर्व बाबी विचारात घ्याव्या, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. पंढरपूर विकास आराखड्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थानी बैठक झाली त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांच्यासह अनेक मान्यवर दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. मंजूर विकास योजनेतल्या प्रदीक्ष प्रदक्षिणा मार्गाकडून मंदिराकडे येणारे आणि प्रदक्षिणा मार्गाकडून नदी पात्राकडे जाणारे विकास योजनेतील रस्ते विकसित झाल्याने एकेरी मार्ग नियोजन, गर्दी विकेंद्रीकरण व व्यवस्थापन करणं शक्य होणार आहे.